राहत सोशल ग्रुप आयोजित मुस्लिम सामूहिक विवाह सोहळ्यात आयशा लॉन्स येथे 21 जोडप्यांचा विवाह पार पडला. राहत सोशल ग्रुप जालन्याला सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल, खासदार डॉक्टर कल्याण काळे. राहत सोशल ग्रुप जालनाचे सामाजिक उपक्रम कौतुकास्पद आहे, माजी आमदार कैलास गोरंट्याल. राहत सोशल ग्रुप जालना आयोजित 23व्या मुस्लिम विवाह सोहळ्यात आज दिनांक 1 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता आयशा इथे 21 मुस्लिम जोडप्यांचा विवाह पार पडला. विवाह प्रवचन काजी सय्यद अब्दुल वाहिद यांनी केले. यावेळेस इक्बाल पाशा, मोहम्मद नसीम चौधरी, विनायक महाराज फुलंब्रीकर, अयूब खान, अक्सा हॉटेल, हाजी शेख अब्दुल वाहिद, फैसल बिन सालेम बिन समियादा चौस, साईनाथ पवार जिल्हाध्यक्ष फार्मास्युटिकल असोसिएशन, बशारत अली खान अख्तर, रियाज भाई, गणेश सुपारकर, माजिद भाई उर्फ सलमान भाई, मोहन इंगळे, डॉक्टर सुधीर इनामदार, गोपाळ मोरे, अनस चौस, हाजी युसुफ खान, प्रसाद कुलकर्णी, अतिक अहमद खान, अब्दुल करीम बिल्डर, काजी सय्यद अब्दुल भाई, हाफिज सय्यद इसरार आदी उपस्थित होते. हाफिज सय्यद इसरार यांनी पवित्र कुराणचं पठण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळेस अध्यक्षीय भाषणात माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी म्हटलंय की राहत सोशल ग्रुप जालन्याचा उपक्रम प्रशंसनीय आहे. कोणत्याही व्यत्ययाशिवाय यशस्वी मुस्लिम सामूहिकपणे विवाह पार पाडणे आणि आता मुस्लिम सामूहिक विवाहाच्या माध्यमातून 600हून अधिक विवाहित जोडप्यांचा विवाह झाल्यात. आपण राहत सोशल ग्रुप जालन्याच्या नेहमीच पाठीशी असल्याचं गोरंट्याल म्हणाले. यावेळी खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी राहत सोशल ग्रुप जालना आयोजित मुस्लिम सामूहिक विवाहाचं कौतुक करताना म्हटलंय की राहत सोशल ग्रुप जालनातर्फे मुस्लिम सामूहिक विवाहाचे यशस्वी आयोजन हे केवळ सामाजिक कार्यच नाही तर देश व राष्ट्रासाठी हिताचं आहे. देशाचं एक महत्त्वाचं कर्तव्य राहत सोशल ग्रुप जालना हे चोखपणे पार पाडतंय आणि आम्ही राहत सोशल ग्रुप जालनाला सर्वतोपरी साथ देऊ. यावेळी इक्बाल पाशा, विनायक महाराज फुलंब्रीकर, गणेश सुपारकर यांनीही आपले विचार व्यक्त करत राहत सोशल ग्रुप जालनाच्या कामगिरीचं कौतुक केले. तसेच जालना जिल्ह्यातील शैक्षणिक, वैद्यकीय, सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल मान्यवरांचा राहत गौरव सन्मानानं पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यात राहत सोशल ग्रुप जालनाचे अध्यक्ष शेख अफसर शेखजी, सचिव लियाकत अली खान, यासीर जालनावी, शेख सलीम शेख मुहम्मद, शेख सलीम शेख शकूर, सय्यद अख्तर, शेर जमान खान, सय्यद जहागीरदार, सय्यद एजाज, जफर खान, मेहबूब शेख यांच्यासह इतरांनी प्रयत्न केले. डॉक्टर सलीम नवाज हशर जाफराबाद यांनी राहत सोशल ग्रुपचे सचिव लियाकत अली खान यासीर यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं आणि आभार राहत सोशल ग्रुपचे अध्यक्ष शेख अफसर शेख यांनी मानले.